विजूभाऊ सारबंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, भंडारा.
कोणत्या गावच्या?
पांढराबुडी.
तर आज आपल्याला खूप दिवसानंतर म्हणजे एका वर्षानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे पट भावडची विदर्भ बैलगाडा शर्यत. तर आता आपण तिथे चाललेलो आहोत म्हणजे जात आहोत. तर आता वातावरण की जमलं आहे पावसाच्या, पाऊस येते का नाही तर माहीत नाही आणि तिथला नजारा तुम्हाला दाखवणार आहोत. आता चालू झाली पट आजपासून तिथली. आणि आपले बाबाजी येऊन नाही राहिले कारण गर्दी बहुत राहते. पहिलं ते गेले का गर्दी होते. तर हे पाहू शकता तुम्ही इथे खर्रा खाऊन राहिले. ओके म्हणजे ओके पटपाल चालला मी.
गर्दी न त्याची पोरीची होते लर्दी म्हणा.
हम्म गर्दी ना पोरीची होते गर्दी, नर्दी मर्दी सर्दी. तर चला आता डायरेक्ट आता पोहोचू भावडला. तिथलं नजारा कसं काय राहणार आहे तर ते तुम्हाला दाखवणार आहोत. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका टक्कन, कारण संपूर्ण आता तुम्हाला पटाचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. आणि आपल्यासोबत आहेत मिस्टर हँडसम प्रज्वल, बघू शकता पाय ना भाऊ, तुम्ही पाहू शकता तयारी गियारी केलं त्यांना.
गाडीचे मालक.
पट पाहायला चालला बरं, आम्ही यायला वाटला कोणी चालला. आणि आपला हा आहे मागच्या वर्षी होता हा घोडा म्हणजे गुरुदेव, ह्याही वर्षी आहे. तर चला
येतेस का सांग? नाही म्हण गीता, तुला दोन चॉकलेट आणीन ना, ते एक आणीन. इच. राहुल <laughs> नाही ना, बाय कर तू बाय.
येतो पण. येतो.
तर आता डायरेक्ट पोहोचलेलो आहो आपण आता भाऊ भावड विदर्भ बैलगाडा शर्यत जिथे चालू आहे तिथे पोहोचलो आपण भावडमध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे गर्दी, गाड्या, घोड्या ह्या खूप साऱ्या आहेत. म्हणजे जसं जणू काय एक शोरूमच लागलेला आहे. शोरूममध्ये पण एवढ्या गाड्या नसतात असं कदाचित मला तरी वाटते. आणि इकडे फोर व्हीलर्स बघू शकता, जेवढ्या फोर व्हीलर्स आहेत आपल्या भारतामध्ये तेवढ्या फोर व्हीलर इथे आलेल्या आहेत, म्हणजे तेवढ्या कंपन्यांच्या फोर व्हीलर असं म्हणत आहो मी. ॲक्च्युली बघा तुम्ही, रिअलिस्टिक आहे हे सगळं. आणि जसं की जे विकण्यासाठी वगैरे लावले असतात तशा प्रकारेच आहेत, पण ह्या विकण्यासाठी आलेल्या नाहीत, ह्या स्वतः बैलगाडा शर्यत प्रेमी यांच्या आहेत सर्वांच्या. तर बघूया पुढे खेळ कसा होतोय. तर तर मागच्या वर्षी तुम्हाला हे दिसले होते, आता डायरेक्ट ह्या वर्षी दिसले, कारण आता पहिला दिवस आजचा. हे पटाचे किंग होत म्हणजे डोंगरे साहेब आपल्या इकडचे होत का कुठले होत मला माहित नाही. गोसे, हा गोसीचे, गोसे डॅम नाही का आपला इंदिरा सागर प्रकल्प, ते डोंगरे साहेब. ठीक आहे, हा आपला बैलगाडा शर्यत. आपले व्हिडिओ पाहतो म्हणजे तर धन्यवाद, तर तुमच्यामुळेच आपण आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर भाऊ जेवणामध्ये मिक्स व्हेजचा प्रकार राहते, हा का म्हणते याला मिक्स व्हेज दे म्हणते हा.
लाजवू नको हो.
म्हणजे लास्ट कशा लास्ट्याची तुम्ही? जिरा सोडा आहे भाऊ प्रज्वल भाऊ कडून, धन्यवाद प्रज्वल भाऊ तुम्ही. तर भाऊ आजपासून चालू झाली तुमच्या गावात पट, तर किती दिवस चालेल?
हो भाऊ. हा, एक महिना चालेल, अजून समोर परमिशन बी वाढवता येते.
अच्छा आहे का, तर ठीक आहे. तर धन्यवाद तुम्ही पट भरवल्या, आम्हाला पट पाहायला भेटणार आहे. ओके
ठीक आहे ना.
बिग फॅन भाऊ.
हा. कोणत्या गावच्या?
पांढराबुडी.
मंडळी आलेले आहेत आणि आता काही क्षणामध्येच आम्ही उद्घाटनाला सुरुवात करीत आहोत. तर आजच्या या पटाचे उद्घाटक श्री सुनील भाऊ फुंडे, अध्यक्ष भंडारा कॉपरेटिव्ह बँक आणि या पटाचे अध्यक्ष आहेत विजूभाऊ सारबंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य भंडारा, तसेच
ये भैया अपने व्हिडिओ देखते बोलते. Thank you भैया. भाऊ, तुमची जोडी हो काची?
भाऊ तुमची हो?
हो, तो दिप्या झिरो सेवन काहून तुमच्या गावातल्या माहीत नाही ना पाहिजे.
चढवानं सोल्या झाल्यावर तंगडे मोडतीन तर त्याच्या मोडतीन, खांदा तुटला.
आलू पा दोन पुड्या खाल्लं ना, अजून हा पा खात नाही का म्हणते. म्हणजे किती सकाळ किती वेळचा, आता अर्धा तास ना झाला आम्ही आला आता. पाय भजे दे म्हणते आहे.
आता आपण डायरेक्ट पोहोचलो ना गड्ड्यावर. गड्ड्यावर म्हटलं तर इथून आता आपल्या ह्या जोड्या सुटणार आहेत. तर ह्या जोड्या सुटण्यासाठी आता इथे काही नियम व अटी असतात, तर त्यांना समजावून सांगत आहेत. तिथले जे कार्यकर्ते असतील ते त्यांना सांगत आहेत जे काही नियम व अटी असतील. आणि जो झेंडा असतो तो झेंडा उभा होत असतो, ते उभा झाल्यानंतर त्याला खाली पडल्यानंतर त्या जोड्या ह्या सुटत असतात. तर हा नियम आहे आणि हे नियम त्यांना ते समजावून सांगत आहेत. तर आता याच्यानंतर इथून सुटणार आहे जोडी आणि ते आपल्याला बघायला मिळणार आहे पुढे कोण जिंकणार कोण हारणार. त्यासाठी आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर द बघा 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 किती गरम आहे ती जोडी, सुटण्याच्या आधीच ती सुटलेली आहे. पण ही एक सुरुवात आहे, आता सुरुवात व्हायची आणखी परिपूर्ण. तर चला बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा, कारण इथे संपूर्ण भावडचे जे पट आहे ते पटाचे जे व्हिडिओ आहे ते इथेच ह्याच चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत.